मी आहे राधिका आणि राधिका तुमच्यासाठी स्पेशल घेऊन आले आहे एकतीस डिसेंबरची पार्टी. तर आता पहा, एकतीस डिसेंबर आलाच आहे, तर इथे राधिका तुम्हाला दाखवणार आहे रस्सा गावरान पद्धतीचा, गावरान पद्धतीचं सुकं मटण आणि गावरान पद्धतीचं जीरा राईस आपण चुलीवरती केलेला आहे. अगदी बारा ते तेरा लोकांचं जेवण अचूक प्रमाण आणि झणझणीत आणि पटकन होणारं असं आपलं गावरान पार्टी.
नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's kitchenचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तसेच जर तुम्ही आतापर्यंत Radhika's kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे राधिका रोज तुमच्यासाठी काय घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर इथे पहा, मी बारा ते तेरा लोकांसाठी जेवण बनवत आहे. तर त्याच्यासाठी मी दोन किलो तांदूळ घेतले आहेत आणि इथे आपण जीरा राईस बनवत आहे, जेणेकरून आपण कुठेही बाहेर पार्टी वगैरे करतो, अगदी सोप्या पद्धतीमध्ये मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. चला आता आपण इथे पातेल्यामध्ये तेल घालून घेऊया. आता आपण इथे जीरा राईस बनवत आहे, त्याच्यासाठी आपण इथे जिराचा थोडा जास्त वापर करणार आहे. आता लगेचच त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. ऑप्शनल आहे अगदी कढीपत्ता. लगेचच कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे. आता पहा, इथे उकळे आले आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहे आणि लगेचच ह्याच्यामध्ये आपण तांदूळ पण घालून घेणार आहे. आता इथे पहा, ज्या भांड्याने मी तांदूळ घेतले आहेत त्याच भांड्याने मी अडीच पट पाणी घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी तांदूळ घालून घेत आहे. आता बघा, तांदूळ घालून घेतले आहेत. आता एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता आपल्याला इथे जास्त ही जाळ जास्त ही खूप लावायचं नाही आणि कमीही लावायचं नाही. मीडियम गॅसवरती इथं आपल्याला सहा ते सात मिनिटं हाय फ्लेमवरती आपल्याला हे उकळी काढून घ्यायची आहे. आता व्यवस्थित इथं आपण हे मिक्स करून घेऊया आणि आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून घेणार आहे. आणखी इथं आता व्यवस्थित जास्त जाळ लावणार नाही आपण.
आता इथे मी जाळ ही कमी करत आहे, फक्त त्याच्या हीटवरती त्याचा तो आता शिजून जातो भात, त्याला आता जास्त जाळ लावायची गरज नाहीये. आता पहा इथे आपण कमी ह्याच्यावरती फक्त निकाऱ्यांवरती ठेवला होता. आता बघा इथे व्यवस्थित आपला वापरला आहे भात. आता आपण सगळा पूर्ण त्याला मिक्स करून घेणार आहे तळापासून. पाहू शकता किती छान आपला भात शिजून तयार आहे. आता आपण इथे ह्याला व्यवस्थित झाकून ठेवून ह्याच्या खाली काही जाळ नाही ठेवणार आहे, ह्याला आता आपण उतरवून घेणार आहे. चिकनची तयारी करू. आता आपण इथे तेल घालून घेऊ आणि लगेचच ह्याच्यामध्ये आपण आपण ह्याच्यामध्ये जिरे घालून घेऊया. लगेच थोडीशी हळद आणि लगेचच मीठ. आता ह्याच्यामध्ये आपण चिकन घालून घेऊ. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे हे व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून ह्याला वाफलवून घेणार आहे. आता आपण इथे तीन ते चार मिनिटांनी पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. पहा इथे त्याचं त्याला पाणी किती छान सुटलं आहे. सेम ही प्रोसेस आपण चार ते पाच वेळा करणार आहे. ह्याच्यामध्ये लगेचच आपण पाणी ओतणार नाही. आता पुन्हा ह्याच्यावरती झाकण ठेवून घेणार आहे. इथे पहा आता आपण दुसऱ्यांदा करत आहे. हे लिगॉन कोंबडी आहे, आमच्या भागात ह्याला खडकी म्हणतात. तर हे शिजायला खूप वेळ जातो. कुकरमध्ये असेल तर कुकरमध्ये ह्याला सात ते आठ शिट्ट्या करून घेतो आपण, पण इथे आपण आता चुलीवरती करत आहे. तर इथे आपण सेम वापरवून घेणार आहे बिना पाणी टाकता. पुन्हा एकदा झाकण ठेवून घेऊत आपण. पाहू शकता किती त्याचं त्याला पाणी सुटलं आहे. आपण काही त्याच्यामध्ये पाणी घातलं नाहीये. अशा आपल्याला प्रोसेस ही आणखीन करायची आहे दोन ते तीन वेळेस, म्हणजे पाणी ओतल्यानंतर ना लगेचच शिजतं. आता आणखीन एकदा झाकण ठेवून घेणार आहे. आता पहा इथे आपलं व्यवस्थित वापरवून झालं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी ओतून घेणार आहे. तर पहा इथे मी गरम पाणी घालून घेतलं आहे आणि आता इथे आपल्याला जाळ मिडियम ठेवायचा आहे.
पहा आता इथे आपलं चिकन शिजलं आहे. आता आपण हे दुसऱ्या पातेल्यात काढून घेऊन लगेचच फोडणी घालू आपण. आता पहा पातेलं तापलं आहे, आपण तेल घालून घेऊ. आता ह्याच्यामध्ये थोडीशी जिरी, मगाशी आपण जिरीचा वापर केला आहे म्हणून इथे आता मी थोडा करत आहे. आता याच्यामध्ये मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लसूण आणि आलं ह्याची पेस्ट केली आहे. हे आपल्या Radhika's kitchenमध्ये जे नेहमीचे मसाले होतात तेच मसाले आहेत, काही वेगळं नाहीये. आता इथे पहा, इथे फक्त मी तीळ आणि खोबरं हे वेगळं मिक्स बारीक करून घेतलं आहे. आता हे इथे मी आता हे आपल्याला इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण आपले मसाले पहिले भाजून घेतले आहेत, त्याच्यामुळे आता इथे आपल्याला जास्त वेळ जाणार नाहीये. आता याच्यामध्ये मी लगेचच लाल तिखट पावडर घालून घेणार आहे. आता इथे लाल तिखट पावडर हा घरचाच मसाला आपला आहे, तिथे मी हा आपल्या आवडीनुसार करत आहे, तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. आता इथे हा आपला ह्याचा मसाला आहे Radhika's kitchenचा, जो मी ह्याचा व्हिडिओही आहे आपल्या चॅनेलवरती बघू शकता, तोही मी इथे घालत आहे. हा मसाला घातल्यानंतर ना आपल्याला बाकी खडे मसाले, तमालपत्री वगैरे असं काहीच घालायची गरज नाहीये. आता पहा इथे आपले मसाले सगळे भाजून झाले आहेत. आता आपण जे मगाशी चिकन शिजवून घेतलेलं त्याचं ते हे पाणी घालणार आहे त्याच्यामध्ये. आता पहा इथे आणखीन मी वाढवत आहे रस्सा, म्हणून एक्स्ट्राचं पाणी ओतत आहे. आता पहा इथे हे शिजण्यासाठी आपल्याला इथे जास्त वेळ नाही जाणार आहे. आता इथे आपल्याला आठ ते नऊ मिनिटच फक्त एक उकळी फक्त आपल्याला काढून घ्यायची आहे. आता आपण सुक्या मटणाची तयारी करून घेऊ लगेच. आता इथे आपला रस्सा शिजला आहे. आता ह्याच्यावरती पाहिजे तेवढी कोथिंबीर घाला आणि व्यवस्थित मिक्स करा. पाहू शकता गावरान पद्धतीचा झणझणीत असा तांबडा रस्सा, सुगंधही एवढा छान सुटला आहे आणि तरी तर बघा किती छान आले आहे. इथे मी सेम आपले ज्या गावरान पद्धतीची रेसिपी आहेत मी जे दाखवलं आहे व्हिडिओमध्ये, जे आपले मसाले आहेत भाजूनच घेतले आहेत आणि सेम इथे मसाला केला आहे. पाहू शकता किती छान अशी तरी आली आहे, जशी मला आवडती सेम तशी. आता आपण सुकं मटण करायला घेऊया चिकन.
आपण इथे आता सुकं चिकन बनवत आहे तर तेल घालून घेऊ आपण आधी. आता इथे पहा आपण पार्टी केली आहे तर त्याच्यासाठी इथे मी असा उभा चिरून कांदा घेतला आहे. आता सर्व सगळ्यात पहिल्यांदा आपण कांदा हा व्यवस्थित परतून घेणार आहे. आता पहा इथे कांदा आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण जे मगाशी रश्श्याला वाटण वापरलं तेच वाटण आहे, कांदा, टोमॅटो, आलं, कोथिंबीर आणि लसूण. आता इथे लगेचच आपण जो मगाशी मसाला घेतला होता खोबरं आणि तीळ तेही मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. आता हे सगळे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा मसाला आपण पहिला भाजून घेतल्यामुळे लगेचच बघा त्याला तेल सुटलं आहे. हळद आणि आपला घरचा लाल तिखट मसाला कमी जास्त करू शकता. आणखीन इथे राधिका's किचनचा स्पेशल गरम मसाला. आता हेही व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी एक तांब्या पाणी घालून घेणार आहे. आता पहा इथे मी एक तांब्या पाणी घालून घेतलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता ह्याच्यामध्ये आपलं जे चिकन शिजलेलं आहे ते आता आपण इथे घालून घेणार आहे. आता इथे हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता इथे आपलं शिजून रेडी आहे. आता ह्याच्यावरती खूप सारी कोथिंबीर घाला, आणखीन व्यवस्थित मिक्स करा आणि इथे आपलं सुकं मटण ही तयार झालं आहे. पाहू शकता, दाखवते मी वरती घेऊन.
तर पहा इथे एकतीस डिसेंबरची पार्टी तुम्ही अगदी इझिली बनवू शकता. राधिका's किचनचा व्हिडिओ पाहून हा इथे किती छान झाला आहे तेही पाहू शकता. आणखीन जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी.